नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, 1 जानेवारी 2026पासून नवीन सोने धोरण लागू होणार आहे. तर मित्रांनो, या नवीन सोने धोरणमुळं सोन्याच्या किमतीवर मोठा फरक पडणार आहे आणि आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोन्याची भविष्यात 1 जानेवारीला किंमत काय असू शकते आणि नवीन धोरण सोने धोरण लागू झाल्यामुळे कोणकोणत्या गोष्टीमध्ये आपल्याला अडचण येऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला अर्धवट माहिती मिळून चुकीची माहिती मिळणार नाही. मित्रांनो, नवीन सोनं धोरणामध्ये खूप बदल झालेले आहेत. पहिले सोनं धोरणमध्ये LTV 90% होतं, आता LTV झालेलं आहे 75%. मित्रांनो, जर तुम्हाला LTV माहीत नसेल तर उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला. पहिले जर तुमच्याकडे 1 लाख रुपयाचं सोनं असेल तर बँक तुम्हाला 90,000पर्यंत लोन द्यायची, म्हणजे 90% LTV होता. आता त्याच आजच्या तारखेला समजा 1 जानेवारीच्या नंतर तुमच्याकडे जर 1 लाख रुपयाच्या किमतीचं सोनं असेल तर बँक तुम्हाला फक्त 75,000 रुपयेच लोन देणार, म्हणजे LTV आता 75% झालेला आहे, म्हणजे 15% अजून घट झालेली आहे त्याच्यामध्ये. मित्रांनो, ही एक खूप मोठी बातमी आलेली आहे सध्याची. तर मित्रांनो, आता आपण बघूयात 1 जानेवारी 2026ला सोन्याची किंमत काय असू शकते. तर मित्रांनो, JP Morgan, coin codex असे बरेच नामवंत सल्लागार आहेत. हे जे सोन्याचा भाव भविष्यात काय होईल काय नाही याबद्दल ही माहिती देत असतात. मित्रांनो, यांच्या अंदाजानुसार 1 जानेवारी 2026 रोजी 18 कॅरेट सोन्याचा भाव 1,10,000पर्यंत असू शकतो. 22 कॅरेटच्या सोन्याचा भाव 1,34,000च्या घरात असू शकतो आणि 24 कॅरेट सोन्याचा भाव 1,47,000च्या घरात असू शकतो. तर मित्रांनो, हा शेवटी अंदाज आहे, परंतु हे खूप नामवंत नाव आहेत, त्यामुळे आपण या अंदाजावर असं डोळे बंद करून भरोसासुद्धा करायला नाही पाहिजे. पण असं आपण त्याला हे सुद्धा म्हणू शकत नाहीत की सगळ्या गोष्टी खोट्या आहेत. मित्रांनो, सध्याला सोन्याचा भाव खूप वाढलेला आहे आणि भविष्यात अजूनसुद्धा वाढण्याची शक्यता खूप आपल्याला दिसून येते. जर तुम्हाला सोन्यामध्ये गुंतवणूक करायची असली तर सध्याला तुम्ही करू शकतात, परंतु गुंतवणूक करण्यापहिले तुमच्या फायनान्शियल असिस्टंटला तुम्ही विचारायला पाहिजे, त्यानंतरच गुंतवणूक करायला पाहिजे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. भेटतो आपण अशाच पुढच्या माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.